रेडे?
कुठे चालला एवढं नटून थोटून, इतकी नवी कर कपडे घालून? आ इतका भारी शर्ट घातला, मेकअप बिकअप करून, पावडर लावून कुठे चालला एवढं नटून थोटून?
अगं ती 31 डिसेंबर नाही का आज, जरा बाहेरचं जरा बघून येतो की नियोजन कसं कसं आहे.
हा, तुमच्या त्या बेवड्या मित्रांकडे चालला का काय?
अगं आईला हिला कसं कळते? आईला काय अवघडच झालं.
ते जाऊ द्या, 31 डिसेंबर असो ना तर काय बी असो, आज माझा वाढदिवस आहे, माहित नाही का तुम्हाला?
आज तुझा बी वाढदिवस आहे?
मग.
आईला हिचा वाढदिवस काय तुझे ते दरवर्षी कसा गाडवा येतो, 31 डिसेंबरलाच वाढदिवस असतो. जरा माग मोर काय येत नाही का? तुझ्या आई बापाला सांगा येत नव्हतं का? दरवर्षी 31 डिसेंबरला पण होती लागते.
ती काय सांगू नका, तुमच्या बेवड्या मित्राकडे जाऊ नका आणि पिऊन बिऊन येऊ नका. आज माझा वाढदिवस आहे, आधीच सांगून ठेवते.
बर बर.
अ थांबा.
काय अजून?
माझ्या बड्डेचं साहित्य घेऊन यायचं, आज माझा वाढदिवस आहे, तुमच्या लक्षात नाही राहत. थांबा, पिशवी देते, थांबा, जाऊ नका. सांगून शिकून लोकांची धन.
किटकिट असते का तुझे?
आ काय किटकिट असते म्हण. हे घ्या. माझं साहित्य सगळं घेऊन या, केक घेऊन या, सगळं ती ही घेऊन या, मेणबत्ती ही.
काय तू आमदार आहेस काय? घेऊन या. माझं 31 डिसेंबरचं नियोजन बघायचं आणि हिचं काय मध्येच.
लवकर या.
रेडे? रेडे? रे? रेडे?
का हो? नीट उभा राहा, पिऊन आला काय?
ही पिशवी घे, तुझं ह्याचं साहित्य आणलंय. वाढदिवसाला काय म्हणली होती ना, ती समजा आहे ह्याच्यात.
आणि हे चपल्या कशाला आणल्या त्या? आणि कुणाच्या आहेत त्या?
<laughs> ही चपल्या वय, हे देवळात गेलतो आणि पाया पडाय गेलो आणि माझ्या चपल्या कोणी हाणल्या, माझ्या चपल्या का कोणीतरी नेल्या, गायला गेलं, कोणी काय नेलं माहीतच नाही. मग मग मी काय करणार?
काय करणार मग?
म्हणून आणल्या चपल्या.
आवा, ही लेडीजच्या चपल्या येते की.
लेडीजच्या
No, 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 no.
असं दे, चांगल्या दिसते त्या.
आता काय करायचं आणि कशाला घेऊन आलाय तुम्ही? आणि देवळात कशाला गेलता तुम्ही?
ते कीर्तन ऐकायला.
तुम्ही का बसून कीर्तन ऐकायला लागला?
ते बुवाचं कीर्तन आहे ना तिथं, वारकरी आल्या तर तिथं सगळं वारकरी जमा झाल्या तर. हा बरं झालं, त्या वारकऱ्याला तो भाकरी करून आण, भाकरी करून आण त्याला वारकऱ्यांना. ग्रामपंचायतच्या तिथं आपलं देवाळापाशी कीर्तन आहे त्यांचं संध्याकाळी. तो बाजरीच्या भाकरी करून आण. एक 10-15 भाकरी कर.
आणि कीर्तन कर का कधीपासून बाजरीची भाकरी खायला लागले ते?
अगं आण ग, चांगलं असतं. आणि त्यात कांदा लिंबू बी त्याच्यात घाल.
कांदा लिंबू कशाला?
ते लागतं ते वारकरी चांगलं ते त्याला ते हे आमटी केली ना तिथं, म्हणून तू कर. तू बाकी चौकशा नको करू, जा कर जा.
आता ही चपल्याच काय करायचं आणि कशाला आणले त्या?
चपल्या केवढ्याच्या आहेत त्या माहिती आहे का या?
केवढ्याच्या?
1000 रुपयाच्या चपल्या आहेत या.
1000 रुपयाच्या वय 200-150 रुपयाच्या असतेल्या.
तुला काय कळतं, जा तू भाकरी कर जा. अरे सांगायला
कीर्तन कर कधीपासून भाकरी खायला लागलं? आणि एवढ्या भाकरी कशाला? आणि किती जण आहेत ते?
10-15 भाकरी कर, 15 भाकरी कर.
15 भाकरी
हा. आज 31 डिसेंबरचं कीर्तन ठेवलंय,
ठेवा खाली ती. कोणी ठेवलंय? आणि 31 डिसेंबरला असतं का?
ग्रामपंचायतच्या पुढं कीर्तन ठेवलंय. तू जा कांदा लिंबू ती आणि बाजरीची भाकरी कर जा चांगल्या 10-15.
तुम्ही बसा खाली, पिऊन आला वाटतं. बसा, ठेवा ती तिकडं चपल्या. कुठनं काय उचलून आणलंय काय नाही, काय कळत नाही काय नाही. बसा खाली. काय वा तुम्हाला सांगितलं तर आज पिऊन येऊ नका, माझा आज वाढदिवस आहे म्हणून. किती वेळा मी सांगितलं तर तुम्ही का बरं ऐकत नाही व? हा कवा ते सांगू? आणि माझं आणलं का काही वाढदिवसाचं?
तू बघ तर पहिलं त्याच्यात तुझं आणलंय सगळं.
आणलंय ना?
हा.
हे कशाला आणलंय? ही काय शेव?
ते ते संध्याकाळी चकण्या आपल्या ते तुझ्या वाढदिवसाला आणली ग, वाढदिवसाला शेवट भाऊ संध्याकाळी वाटायला वाढदिवसाला सगळे खायला आल्यावर काय ते वाटणार?
आ अहो
केक बरोबर ती वाटते. म्हणून आणलंय.
चॉकलेट असते व. काय नाही कळत तुम्हाला काय हवं. हे कशाला आणली?
अगं ते बिसलरीची बाटली, बिसलरीची राहू दे, आण माझी बाटली.
अहो मग असू दे की बिसलरी न बिसलरी, काय होतं त्याला?
अगं ते नको मला लागती प्यायला बिसलरी. तू भाकरी करून आण जा, तू बाकीच काय मला जाय तिथं वारकरी वाट बघत बसले असते. तू बघ भर जा, ही बाटली ठेव आज, महत्वाची बाटली आहे बिसलरी पाणी लागते.
घरात का पाणी नाही का? पाणी इतकं आणता की घरात इतका जार भरून. आणि ही कशाला बिसलरी आणली घेऊन आला तुम्ही?
ती संध्याकाळी लागते तिथं
काय लागतीय, कशाला लागतीय?
लागते. तुला काय करायचं, तू बाकीच्या चौकशा करू नको, तू भाकरी घेऊन घेऊन ये जा.
काय तर नाही ते नाटक करते, उठ.
तुम्ही का नाही पिऊन येऊ नका म्हणलं, पिऊन आला बघा. तुम्हाला बोलून बोलून ना माझा घसा सुकला, ताण लागली. मरता तिकडं पाणी पिते.
अगं ते दे, ते दे तो, ते माझं पाणी आहे. मला राखतंय. ठेव.
अहो सोडा.
ठेव पहिला.
सोडा तर.
नगा नगा, मला पाहिजे.
अहो पाणी नाही, सोडा की बाया, पिऊ द्या मला, एक तर ताण लागली मुलकाची.
मला लागतं ते पुन्हा.
सोडा.
संध्याकाळी अगं लागतं तिथं कीर्तनात प्यायचं आहे मला.
कीर्तनात आता कीर्तन कुठलं आहे?
हा. कीर्तन आहे त्या बुवाचं, म्हणून तर भाकरी कर म्हणलं, तिथं वारकऱ्यानं घालायचा जीव मला.
बुवाला घरीच घेऊन या की.
बुवाला घरी कशाला, ते कीर्तन तिथं ग्रामपंचायत ऑफिस.
का बा मी घरी भाकरी करते आणि चपात्या करते, कालवण करते, बटाट्याचं मस्त पैकी वडापाव करते, घेऊन या त्यांना. आज वाढदिवस बी आहे माझा.
वारकरी येत ते कीर्तन तिथं असतं का घरात असतं? लागले सांगायला तो.
हा राहू द्या, मरू द्या.
हा आता पिऊ नको, मला लागतं संध्याकाळी पाणी दे इकडं.
आहो माझा घसा सुकलाय व, आणा इकडं आणा. उगाचच तुमचं काय तर.
अगं ते नको, अगं ते आणि इकडं माझं पाणी.
सोडा, पिऊ द्या, मरू द्या तकडं, माझा घसा सुकला एक तर.
अगं माझं पाणी आहे, माझं पाणी माझं.
<laughs> No, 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 no.
पाणी असलं का लागतंय हो? हा
ती पाणी ते औषध टाकले.
औषधाचं पाणी कशाला घेतलं?
पिऊ नको अगं, बस.
कसनुक झार लागतंय, थांबा, कसनुक झार तोंड झालं, अजून पिऊ द्या.
अगं पिऊ नको, मला पाहिजे पाणी संध्याकाळी.
आज माझा वाढदिवस होता का नाही? हा <laughs> ही काय चकना, चकना ना. भारी घे. हम्म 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 हम्म. हे पाणी लय भारी आहे, लय आणायचे पाणी, 5-6 बाटल्या. काय आज माझा वाढदिवस आहे, ध्यानात नाही का? हा हा भाकरी 15-16 करायचे त्या, कुणाला करायचे त्या? हा आज केक आणला नाही, केक आणायचा.
अगं
आज माझा वाढदिवस आहे, केक आणायचा. मी भाकरी करणार नाही. साधू संत कुठे आहे त्यांना बोलवून घरी घेऊन यायचा. आज माझा वाढदिवस आहे, त्यांना इथंच जेवायचं घरी, तुम्ही बाहेर जायचं नाही. काय?
No, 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 no.
तुझी बंद कर ग पारू, 31 डिसेंबरला सोडीन मी दारू. रोजचीच भनभन.